मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
Vidarbha Nandan मध्ये आपले स्वागत आहे. मौदा वाकेश्वर येथे गणेश विसर्जन जोरात पार पडला. वाकेश्वर येथील नवयुवक मंडळाच्या वतीने दहा दिवसांकरिता गणेश उत्सवाची स्थापना केली होती. त्यामध्ये दहा दिवस खूप छानसे सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा, संगीत खुर्ची, छोट्या मुलांचे कार्यक्रम, रात्रीला भजन असे छान सामाजिक कार्यक्रमातून धार्मिक भक्ती भावाने नागरिकांकडून गणेश उत्सव साजरा करण्यात आला.
छोटी सी आशा लाया हूँ, छोटे से मन में बाता। बाद में सब आते हैं, पहले सच्चा भक्त ही है दाता। सच्चा भक्त ही है दाता।
यावेळी गावकऱ्यांचा प्रतिसाद हा सलोखा आणि शांतीचा होता. यावेळी संपूर्ण गावामधून वर्गणी एकत्र करून गणेश उत्सवाची स्थापना करण्यात आलेली होती. दररोज सकाळ संध्याकाळ आरती केली जात असायची. यावेळी संपूर्ण गाव हा भक्तिमय होऊन जात असायचा. गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी छोटे बालगोपाल यांनी सुरू केलेला गणेश उत्सवाचा कार्यक्रम हा आज गावकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा वाटत असला तरी पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गणेश भक्तांनी मूर्तीचे विसर्जन केले. यावेळी उपस्थित होते गणेश उत्सव मंडळ वाकेश्वर सदस्यगण अश्विन सपाटे, अनिकेत सपाटे, स्वरान सपाटे, सौरभ सपाटे, आर्यन सपाटे, कुणाल सपाटे, आदित्य सपाटे, संदीप सपाटे, खुशीवंत सपाटे, सुजल सपाटे, लोकेश पुडके, ऋषी पुडके, रोहित येवले, निलेश कुकडे, कुणाल मते, आदित्य हजारे या बालगोपाल मंडळाकडून गणेश उत्सव वाकेश्वर.